हातोडा येथील तापी नदीवरील पुलावर उगवले मोठे वृक्ष. तापी नदीवरील पूल हा दोन राज्यांना जोडणारा दुवा असून येथून अतिदुर्गम भागातील तसेच तळोदा धडगाव येथील नागरिक ये जा करत असतात. परंतु हा पूल काही ना काही कारणाने नेहमी चर्चेत असतो. संबंधित विभाग याकडे लक्ष देईल का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. पुलावर गेल्या कित्येक दिवसांपासून आजूबाजूला रेती पडली असून मोटरसायकल स्लिप होणे नेहमीचे झाले आहे. पुलाच्या आजूबाजूच्या भिंतीवर मोठे मोठे झाडे उगवली असून कालांतराने पुलाच्या भिंतीला तडा जाऊन मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हातोडा नदीवरील पूल हा मोठ्या संघर्षाने उभा राहिला असून संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. ऐसा स्वाद रहे सदा याद. काकाजी नमकीन, काकाजी नमकीन.